हॅलो, बघा या गुलबक्षीच्या झाडाला रंगीबेरंगी फुलं आलीत. एकाच झाडाला पिवळी आणि गुलाबी, किती सुंदर दिसतंय.
थोडासा पांढराही रंग होता अजून.
हां, एकत्र लावलेले असे होते ना तिन्ही, त्याच्यामुळे याच्यात पॉलिनेशन झालं, क्रॉस पॉलिनेशन, आणि एकाच झाडाला रंगीबेरंगी फुलं येऊ लागली. तर पूर्णच गुलाबी आहे. मेंडेलच्या नियमानुसार क्रॉस पॉलिनेशन घडून आलं आणि छान छान फुलं आलीत. हे बघा, असं हे रोप आहे.
खूप वर्षापासून होता. आधी मध्ये नुसते गुलाबी होते.
हां,
मग आम्ही तिकडे केलं म्हणजे 50 वर्षापासूनच म्हणतात.
हो ना.
माझा मुलगा म्हणे, आई असं आपल्या त्याच्या मोबाईलमध्ये दाखवलं, असं झाड होतं. म्हणलं असतं समोर.
हां हां, माझ्याकडे पण आहे, मला पण फार आवडते हे. माझ्याकडे गुलाबी आहे, पांढरा आहे, पण पांढऱ्याला फुलं नाही आहेत, नुसतं पिवळं येते. याच्यात कसं हे एकत्र होते ना, म्हणून याला हे क्रॉस पॉलिनेशन झालंय आणि ते दोन रंगाची आलेत.
हां,
याच्यात पण छटा आली.
अजूनही थोडासा एक रंग होता.